तर नमस्कार मंडळी, परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला कंटिन्यू करू. आज एक एकदम इंटरेस्टिंग ब्लॉग असणार आहे. चला पुढे कंटिन्यू करू.
काय रे?
चहा.
चहा नाही, जेव.
चहा प्यायचा मला.
चहा नाही, चहा पुन्हा पी, आधी जेव.
नको चहा.
तर तर आई ते.
नको, चहा कर कर.
अरे पुन्हा काय करायला?
नको, आता कर.
खरं तर बच्चाचा घ्यायचा कर्ज प्यायचा.
मला येत असतं म्हणजे मी बनवलं नसतं का?
खा की भाकर बिकर जरा. चहा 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 सारखा चहा.
मला चहा प्यायचा आहे.
चहा नाही, काय नाही, काय नाही. हा येस तर चहा.
थोडा कर.
पुन्हा एकदा दूध नाही चहा.
थोडा कर.
थोडा बी नाही, लई बी नाही. खा दोन चपात्या, चार पाणी पी, टरकावून बस.
करत नाही तू?
नाही करत.
खा.
खा म्हणजे सारखं चहा प्यायचा असतो का? भाकर खायची का चहा सारखा प्यायचा का म्हणून?
हा.
सारखा चहा पिते ती.
मग कधी प्यायचा? कर घे.
अरे पुन्हा करते, जेव आधी.
नको, आता कर.
तुला देऊ का?
Mission successful.
सारखा चहा चहा प्यायचा.
गेली चहा करायला. कसं आहे, भारी आहे का नाही? माझ्यासारखी आयुष कुणालाच नाही है ना? माझ्यासारखी आयुष कुणालाच नसेल.
हा.
माझ्यासारखी आयुष कुणाची नसेल.
नसल.
हां.
हा.
आहे का नाही?
कशी चहा करत देत नाही म्हणून.
सारखी चहा कर म्हणत्या, करते का नाही की तू?
मी म्हणलं का देत नाही.
आपला चहा एकदम मुख्यामध्ये आहे.
तरी बरं झालं, थोडं पाणी पिठीमध्ये भरलं.
तर परत नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला, धन्यवाद.